या अपघातात सकाळी विनोद रोकडे यांची गाडी रोजचीच सीट वाहण्यासाठी असते. त्यांच्यावर डेली कांदळी ते नारायणगाव हे सीट वाहण्याचा धंदा आहे आणि ते आमचे गुरुवर्य रोकडे गुरुजी यांचे छोटा मुलगा होता आणि या रोजच्याच वाहतुकीच्या याच्यात येत असताना सगळे कांदळी वडगावमधील माझ्या जवळचेच नातेसंबंधातील लोक होते. त्यामध्ये भाऊबडे असतील ते आमचे चुलत मामा होते. त्यानंतर चंद्रकांत गुंजाळेत ते आमच्या बहिणीचे दीर आहेत. त्यानंतर जे मनीषा पाचारणे आहे ते आमच्या तितर गुरुजी जे आम्हाला होते त्यांची सुकन्या आहे आणि त्या शिक्षिका आहेत. त्या आनंदवाडीत शाळेवर जात असताना आज सकाळी त्यांच्यावर काळाने घाला घातलाय. परत अजून एक गणपत घाडगे म्हणून आहे, तो आमचा क्लासमेट आहे. तो आता मॅक्स केअरला अत्यवस्थ आहे, म्हणजे तो जखमीमध्ये आहे तो. त्याचप्रमाणे शुभम घाडगे, तो पण पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण घेत असणारा मुलगा, 24 वर्षाचा, संतोष घाडगे यांचा मुलगा, तर तोही मॅक्स केअरला जखमी अवस्थेत आहे. असे बरेचसे आमच्या माझ्या गावातीलच म्हणजे माझ्या नातेसंबंधातील जवळचे नातेवाईक आज सकाळी या दुर्घटनेत गेलेले आहेत. परंतु या अशा एकदम मैदानात अशा रस्त्यावर अशी दुर्घटना होणं म्हणजे खूप धक्कादायक आहे आणि प्रथमतःच तशी एवढी मोठी घटना ह्या भागात झालेली असेल. परंतु तसंही वारंवार संध्याकाळी वगैरे ॲक्सिडेंट होतात, विरुद्ध दिशेने येणारी वाहनं असतात. जरी दुतर्फा वाहनं आहेत, दोन रस्ते आहेत, तरी उलट्या बाजूने येणारे पण बरेचसे गाडीवाले असतात. कारण मी बरेच वेळा इकडे माहेर येत असताना बरेच वेळा माझी सुद्धा गाडी इथं अशा वेळेला व्हायबल होते, कारण अर्धा रस्ता असा खाली आहे, म्हणजे रस्त्याचं काम सुद्धा व्यवस्थित नाही आहे आणि जर टू व्हीलर असेल तर ती ब्रेक मारल्यावर व्हायबल होते या रस्त्यावर. तर या गोष्टीकडे जरा थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि हे अपघात झाल्याच्या नंतर दुःख व्यक्त करण्यापेक्षा पहिले त्यावर काही उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी ही जी माणसाची, सगळ्या नागरिकांची सुरक्षितता हाच पहिला मुद्दा घेतला पाहिजे.